महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच MAHATETची तयारी तुम्ही सर्वजण करत आहात आणि याचाच एक भाग म्हणून मराठी हा जो विषय सर्वांना प्रथम भाषा म्हणून कंपल्सरी आहे, अशा सर्वच विद्यार्थ्यांसाठी मराठी विषयामध्ये प्रत्येक वर्षी आलेला प्रश्न म्हणजे शब्दसमूहाबद्दल एक शब्द. अनेक शब्दसमूह आपण वापरत असतो, त्याच्याबद्दल एक शब्द वापरत असतो. बऱ्याच वेळेला आपल्याला त्याचा नेमका अर्थ माहिती नसतो, म्हणून माझ्या या व्हिडिओमधून मी आज तुम्हाला 532 अशा प्रकारचे शब्दसमूह सांगणार आहे आणि त्याच्याबद्दलचा एक शब्दसुद्धा सांगणार आहे. त्याबरोबरच 2023 पासून आत्तापर्यंत झालेल्या सर्व परीक्षांमध्ये आलेल्या शब्दसमूहांबद्दलच्या सर्व प्रश्नांचं एकत्रित संकलनसुद्धा तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर ते उत्तर कसं आलं याचं स्पष्टीकरणही मिळणार आहे. आणखी काय अभ्यास करावा, म्हणजे याशिवाय दुसरा प्रश्न याच टॉपिकवर जर आला तर आपण कोणत्या प्रकारे अभ्यास करायचा आहे, ही सगळीच्या सगळी माहिती याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय रोचक आणि उपयुक्त माहिती शेवटपर्यंत तुम्हाला सांगितली जाणार आहे. प्रश्न कसे येतात ते एकदा पाहून घ्या. MAHATET paper क्रमांक 1 2014मध्ये कोणालाही कळू न देता या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता असा प्रश्न होता. आता याच्यामध्ये सगळीकडे बिन या शब्दाने सुरुवात आहे. बिन तक्रार, बिनदोख, बिन बोभाट, बिनधास्त. नेमकं शब्द कळत नाही आणि आपलं उत्तर चुकतं. अशाच प्रकारचा आणखी एक प्रश्न 2017मध्ये आलेला, घरभर पसरलेल्या मडक्यांची रखमाने टिंबटिंब रचली. काय रचली नेमकी? थप्पी रचली, ढीग रचला, उतरण रचली की चळत रचली, हे आपल्याला इथं अचूकपणे सांगण्यासाठी म्हणून समूहदर्शक शब्दांची माहिती असणं गरजेचं असतं. प्रश्नांची उत्तर तर आपण पाहणारच आहोत, परंतु तत्पूर्वी एक लक्षात घ्या की याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला MAHATET 2024 या प्लेलिस्टची लिंक मिळेल, त्याच्यावरती क्लिक करा. तुम्हाला MAHATET 2024साठीचे सर्व आवश्यक व्हिडिओ, सर्व विषयांचे व्हिडिओज तिथं मिळतील. सर्व व्हिडिओज तुम्ही पाहणं गरजेचं आहे, सांगितलेली माहिती अभ्यासणं गरजेचं आहे आणि उत्तरं लिहून काढणं सुद्धा तेवढंच फायद्याचं आहे. व्हॉट्सॲपची ग्रुपची एक लिंकसुद्धा त्या ठिकाणी दिलेली आहे, तिथंच तुम्ही जाऊन तो व्हॉट्सॲपचा ग्रुप जॉईन करावा, कारण या ग्रुपवरती मी अनेक प्रकारची माहिती पाठवत असतो. अर्थात व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करणं हे तुमचं काम आहे. तुम्ही ते नेहमीच करत आलेला आहात, यापुढेही करणार आहात, याच्यामध्ये काही शंका नाही. वेळ वाया न घालवता आपण विषयाकडे जाऊया. विषय असा आहे, शब्दसमूहाबद्दल एक शब्द. मग जर कोणत्याही पक्षात नाही असा कोण आहे तर त्याला आपण अपक्ष असं म्हणतो. आधी जन्माला आलेला त्याला आपण अग्रज असं म्हणतो, सगळ्यांना माहीत आहे. ज्याला आपण मराठी भाषेचे आद्यकवी असं म्हणतो ते आपले वि वा शिरवाडकर यांचं नाव कुसुमाग्रज असं घेतलं जातं, कारण त्यांच्या लहान बहिणीचं नाव कुसुम असं होतं, म्हणून त्यांनी स्वतःचं लेखन जे केलं ते कुसुमाग्रज या नावाने केलेलं आपल्याला आढळून येतं. विष्णू वामन शिरवाडकर अर्थात वि वा शिरवाडकर ज्यांच्या जन्मदिनी आपण मराठी दिन साजरा करतो ते. त्याचबरोबर अनुज असा आणखी एक शब्द या ठिकाणी आपल्याला आलेला दिसतोय आणि अनुज म्हणजे नंतर जन्मलेला किंवा पाठचा भाऊ. तर एक लक्षात घ्या, युधिष्ठिरानं अर्जुनाला खूप वेळा अनुज असा उल्लेख केलेला आपल्याला सापडतो. त्याचं कारण आहे की अनुज म्हणजे नंतर जन्मलेला लहान भाऊ असं म्हटलं तरी चालेल. आणि अनुजा म्हटलं तर ती लहान बहीण असते, अग्रजा म्हटलं तर ती मोठी बहीण असते. याप्रमाणे आपण पुढे जाणार आहोत. काही शब्द मी या ठिकाणी तुम्हाला लगेच सांगतो आहे. काकवी म्हणजे उसाचा कडविलेला घट्ट रस. सैनिकांना युद्धाचा इशारा देण्यासाठी वाजवले जाणारे वाद्य रणशिंग फुंकले असं म्हणतात. पहा, काही दिवसातच विधानसभेची तारीख जाहीर होईल मतदानाची. लोक त्यावेळेला म्हणतील विधानसभेचं रणशिंग फुंकले गेलेलं आहे. आणि कदाचित जर ते रणशिंग फुंकलं गेलं, 10 नोव्हेंबरच्या आसपास परीक्षा आहे आपली, त्याच वेळेला जर विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान आलं तर ही परीक्षा पुढे मागे जाऊ शकते. त्याच्याबद्दलचा व्हिडिओ मी एक यापूर्वी टाकलेला आहे, तोही सर्वांनी पहा. स्वतःचा फायदा पाहणारा म्हणजे अप्पलपोटा. गावातील लोकांची पाणी भरण्याची सार्वजनिक जागा म्हणजे पाणवठा, पाणी पिण्याची जागा म्हणजे पानपोई. हे असे शब्दात थोडा फरक असला की उत्तर बदलतं. पाणवठा आणि पानपोई याच्यामध्ये सुद्धा फरक आहे, हा फरक लक्षात असू द्या. बघूया उत्तराकडे जाऊया. कोणालाही कळू न देता. मगाशी आपण सुरुवातीला हा प्रश्न पाहिला होता, याचा अर्थ होता बिनबोभाट, कुठेही बोभाटा न होता, कुणालाही न कळता हे आपण काम करतो, त्याला म्हणतात कळू न देणे म्हणजे बोभाटा न करणे. तक्रार न करता म्हणजे बिनतक्रार, कुठल्याही प्रकारची तक्रार येत नाही. आणि धोका नसलेला म्हणजे बिनधोक, असे काही शब्द आपल्याला पक्केच माहीत असले पाहिजे. बिनधास्त म्हणजे कुठल्याही प्रकारची भीती न बाळगणारा बिनधास्त प्राणी असतो एखादा, धास्ती नसते त्याला, कोणाची भीती नसते. म्हणजे अनेक शब्दांबद्दलचा, समूहाबद्दलचा एक शब्द आपण या ठिकाणी पाहतो आहोत. कमीत कमी वेळेमध्ये व्हिडिओ पूर्ण करायचा असतो म्हणून मी थोडंसं स्पीडने घेतो, कारण तुमच्याकडे वेळ कमी आहे, तुम्हाला अनेक गोष्टींचा अभ्यास करायचा आहे म्हणून. घरभर पसरलेल्या मडक्यांची रकमाने उतरंड रचली. मडकी एकावर एक ठेवली जातात, सगळ्यात मोठं मडकं खाली, त्याच्यावर छोटं, त्यापेक्षा छोटं त्याच्यावर, अशा प्रकारे ठेवण्याची एक जुन्या काळची पद्धत होती, त्याला उतरंड असं म्हटलं जायचं. म्हणून उतरंड हे उत्तर बरोबर आहे. मात्र कलिंगडांचा ढीग असतो, नारळाचा ढीग असतो, विटांची थप्पी असते आणि नाण्यांचा जर ढिगारा असला तर त्याला आपण नाण्यांची चळत असं म्हणतो. शब्द वेगवेगळे असतात, नीट लक्षात असू द्या. मोफत पाणी मिळण्याची सोय, त्याला आपण पाणवठा म्हणत नाही, त्याला आपण पानपोई म्हणतो. मग अशा आपण ज्याप्रमाणे बघितलं होतं, काय बघितलं होतं आपण, पाणवठा म्हणजे एकत्र पाणी भरण्याची जागा आणि पाणी पिण्याची किंवा पाणी मिळण्याची जागा म्हणजे पानपोई. बघा, उन्हाळ्यामध्ये वेगवेगळ्या सामाजिक संस्था शहरांमध्ये किंवा गावांमध्ये काही ठिकाणी स्टँडच्या जवळ वगैरे पानपोईची सोय करतात. म्हणजे आलेल्या नवीन माणसाला त्यांनी कुठनं पाणी घ्यायचं म्हणून पानपोईची सोय केलेली असायची पूर्वीच्या काळात. आता मात्र काय त्या पाण्याच्या बाटल्या मिळतात आणि लोक ते घेऊन पितात. ते पाणी कधी पॅक केलेलं असतं त्याच्याबद्दल एक मोठी शंकाच आहे. धान्य पाखडण्याचे साधन, अर्थात हेही आता वापरायचं काही ठिकाणी कमी झालेलं आहे. धान्य पाखडण्याचं साधन म्हणजे सूप असा एक शब्द या ठिकाणी आपल्याला माहिती असला पाहिजे आणि हा शब्द या ठिकाणी आहे तो सूप हा शब्द आहे, धान्य पाखडण्याचं साधन. घरामध्ये आपण अनेक साधनं वापरतो, त्यांना काही विशिष्ट शब्द असतात. आता ग्रामीण भाषेमध्ये हे शब्द अजून टिकून आहेत, परंतु शहरी भाषेमध्ये जातं म्हणजे काय, उखळ म्हणजे काय आणि विशेषतः शेतीमधल्या कामांशी संबंधित जे जे काही शब्द असायचे ते आता बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. देशासाठी प्राणार्पण करणारा, प्राण अर्पण करणे म्हणजे ॲक्च्युली त्याचा तो त्या देशाचं काम करताना त्यानं मरण पत्करलेलं आहे, म्हणजे मरण पत्करल्यामुळे तो हुतात्मा झालेला आहे. मात्र देशप्रेमी असतात ते जिवंत राहून देशावर प्रेम करतात. क्रांतिकारकही काही वेळेला जिवंत राहून बदल घडवण्याचा प्रयत्न करतात. अर्थात ते जर सापडले गेले तर मग मात्र त्यांच्यावरती शासन कठोर कारवाई करतं, हा भाग वेगळा. आणि कर्तव्यात तत्पर असणारा म्हणजे कर्तव्यदक्ष, हेही काही शब्दसमूहाबद्दलचे शब्द तुमच्यासमोर मी मांडलेले आहेत. ही मागाशी प्रश्न झालेला आहे, त्यामुळे याच्यामध्ये डबल आपण बोलणार नाही. कोणत्याही प्रश्नाचे लगेच उत्तर देणारा म्हणजे हजरजबाबीपणा त्या माणसाकडे असतो. मात्र जास्त बडबड करणाऱ्याला आपण वाचाळ, वाचाळ वीर असे काही वेळ म्हणत असतो. घोडे बांधण्याची किल्ल्यावरील जागा म्हणजे पागा असा एक शब्द आहे. या संदर्भामध्ये एक माहिती कालच प्रसिद्ध झाली होती. हुजूर पागा ही पुण्यामधली शाळा आहे. तुम्ही म्हणाल हे कसं काय, मग शाळा आणि तिथं घोडे बांधण्याची जागा कशी आहे? तर जेव्हा पेशवाई होती, पेशवाईच्या काळामध्ये घोडे बांधण्यासाठी जी जागा वापरली जायची त्याला हुजूर पागा असं म्हटलं जायचं. नंतरच्या काळामध्ये पेशवाई गेली, तिथं नंतरच्या काळामध्ये एक बिल्डिंग बांधली, तिथं शाळा सुरू झाली आणि म्हणून त्या शाळेला आजही हुजूर पागा असंच नाव आहे. बघा, इतिहास असतो काही गोष्टींना. मग गोठा म्हणजे काय? गोठा म्हणजे गुरे बांधण्याची जागा. आरामगृह ज्याला रेस्ट हाऊस म्हणतात, म्हणजे विशिष्ट व्यक्तींच्या, अधिकाऱ्यांच्या किंवा पदाधिकाऱ्यांच्या आराम करण्याची जागा, विश्रांती घेण्याची जागा, मुक्काम करण्याची जागा, त्याला आरामगृह असं म्हटलं जातं. विश्रामगृह असंही म्हटलं जातं. साध्या भाषेमध्ये ज्याला तुम्ही रेस्ट हाऊस म्हणता म्हणजे तेच हे. आधी जन्मलेला, मागाशी आपण शब्द हा घेतलेला होता पहा. आधी जन्मलेला म्हणजे अग्रज, नंतर जन्मलेला म्हणजे अनुज आणि दोन जन्म झालेला म्हणजे द्विज. आता द्विज हा शब्द पक्ष्यांसाठी वापरला जातो, कारण पक्ष्यांचा जन्म दोनदा होतो असं मानतात. म्हणजे एकदा अंड शरीरातनं बाहेर येतं तेव्हा जन्म होतो आणि पुन्हा अंड्यातून पिल्लू बाहेर येतं तेव्हा एकदा जन्म होतो, म्हणून त्याला द्विज असं म्हटलं जातं. आता मी यापुढं काही शब्द तुम्हाला दाखवतो आहे. मी जे सुरुवातीला म्हटलं होतं 532 शब्दसमूहांबद्दल एक शब्द आपण वापरतो, त्यातले हे काही शब्द आहेत. माकडाचा खेळ करणारा म्हणजे मदारी, हत्तीला काबूत ठेवणारा म्हणजे माहूत, तळहातावर पळीभर पाणी घेऊन पिणे म्हणजे आचमन. शब्द नीट लक्षात ठेवा. आणि एक शब्द मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो आहे, पाहण्याचं काम तुमचं आहे. व्हिडिओ या ठिकाणी तुम्ही पॉज करायचा, हे सगळे शब्द वहीमध्ये लिहून घ्यायचे, पुन्हा पुन्हा वाचायचे. परीक्षेमधला एक एक मार्क तेवढाच महत्त्वाचा असतो. हा व्हिडिओ पाहून हे शब्द लिहून जर तुम्हाला एक मार्क मिळाला आणि तुमचे 89चे 90 मार्क झाले तर तुम्हाला होणाऱ्या आनंदापेक्षा मला तो जास्त आनंद होणार आहे. कारण 89 मार्क पडलेल्या विद्यार्थ्याला किती मनातून कष्ट होतात. अरे मी अजून थोडा अभ्यास केला असता तर माझं TETचं पास होण्याचं स्वप्न पूर्ण झालं असतं. कृतघ्न म्हणजे उपकार विसरणारा, कृतज्ञ म्हणजे उपकार जाणणारा, या प्रकारचे हे शब्द आहेत. खोटी तक्रार करणे म्हणजे कांगावे खोरपणा करणे, अशा प्रकारचे हे शब्द. त्रैमासिक 3 महिन्यांनी, मासिक दर महिन्याला, षण्मासिक 6 महिन्याला, वार्षिक 12 महिन्याला म्हणजे एका वर्षानंतर प्रसिद्ध होतं. नियतकालिक म्हणजे वरचे सगळे नियतकालिकच आहेत, ते निश्चित वेळी प्रसिद्ध होतात. साप्ताहिक दर आठवड्याला प्रसिद्ध होतं. हे काही शब्द आपले पाठ करून ठेवणं गरजेचं आहे. गगनचुंबी म्हणजे आकाशापर्यंत पोहोचलेल्या इमारतींना आपण गगनचुंबी असं म्हणतो. म्हणजे हे शब्द मी काय सगळे तुम्हाला वाचून दाखवणं गरजेचं नाही, तुम्हाला वाचता येते. तुम्ही व्हिडिओ पॉज करून सगळे शब्द वाचून घेऊ शकता आणि पुढे जाऊ शकता. चांदणे असलेला पंधरवडा म्हणजे शुक्ल पक्ष, काळोख्या रात्रीचा पंधरवडा म्हणजे कृष्ण पक्ष. म्हणजे ज्यावेळेला संध्याकाळी सूर्य मावळतो त्यावेळेला जर आकाशामध्ये चंद्र असला तर त्याला आपण शुक्ल पक्ष म्हणतो आणि त्यावेळेला जर चंद्र नसला तर त्याला कृष्ण पक्ष असं म्हटलं जातं. एका महिन्याचे असे हे चंद्रमासातले 2 भाग केलेले असतात. भिक्षा मागणारा म्हणजे माधुकरी, सूर्योदयापासून 1 ते 3 तास म्हणजे रामप्रहर. या प्रकारचे अनेक शब्द मी तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. शब्दांच्या क्रमाकडे जाऊ नका, कारण मी हे क्रम कसेही पुढे मागे टाकलेले आहेत. अर्थात माझ्याकडे ते होते, मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. अभ्यास तुम्हालाच करायचा आहे आणि तुम्हालाच TET परीक्षा पण द्यायची आहे. पास तुम्हालाच व्हायचं आहे. या चॅनलमध्ये असलेले अनेक व्हिडिओज पहा आणि आत्ता तुमच्यासमोर जे 2 व्हिडिओ दोन्ही बाजूला दाखवलेले आहेत ते सुद्धा अभ्यासा, म्हणजे तुमचा TETचा अभ्यास पूर्ण होईल. परीक्षेसाठी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.